मी आज वेगळ्याच विषयावरती कविता घेऊन आलेलो आहे. आपण मुंबईमध्ये राहतो. मुंबईमध्ये लाखो लोक लोकलने प्रवास करतात. जीव मुठीत घेऊन त्यांचा हा प्रवास चाललेला असतो. चेंगराचेंगरी ही तुफान गर्दी रेल्वे प्लॅटफॉर्मवर असते, रेल्वेमध्ये असते. आणि आत्ताच एक दुःखद घटना मुंब्र्यामध्ये घडली, त्यामुळे ही कविता मला सुचली आणि ती मी आता आपल्यासमोर सादर करतो आहे. कवितेचंच नाव आहे आम्ही लोकल वॉरियर्स. आम्ही दररोज चढतो ट्रेनमध्ये मुंबईच्या जीवघेण्या गर्दीत. कोणी हाफ चड्डी बनियानवर तर कुणी असतो नव्या कोऱ्या वर्दीत. कुणी पावसात भिजत तर कुणी उन्हात तापत, कुणी पावसात भिजत तर कुणी उन्हात तापत, कुणी एका हाताने लटकत तर कुणी गर्दीत वाट कापत. कुणाला ऑफिसला जायचं असतं तर कुणाला दुकानात धडकायचं असतं. कुणाला ऑफिसला जायचं असतं तर कुणाला दुकानात धडकायचं असतं. कुणी आधी पोचलेला तर कुणाला उशीर झालेला, कुणी आधी पोचलेला तर कुणाला उशीर झालेला, तर कुणाला वेळेत अडकायचं असतं. कुणाच्या डोळ्यात स्वतःचं स्वप्न, कुणाच्या डोळ्यात स्वतःचं स्वप्न, कुणाला बायका पोरांचा घोर, कुणी आई वडिलांसाठी झिजे आयुष्याचा पणाला लावून दोर. लोकलच्या डब्यात जीव कासावीस होतो, लोकलच्या डब्यात जीव कासावीस होतो, अक्षरशः गुदमरतो श्वास. दरवाजावर लटकतो आम्ही, दरवाजावर लटकतो आम्ही, कारण वेळेत पोचण्याची असते आस. आत चेंगरा चेंगरी पाय ठेवायला जागा नाही, आत चेंगरा चेंगरी पाय ठेवायला जागा नाही. सुटतो हात पडतो रुळावर, धडकते बॅग पडतो खाली, आर्त किंकाळी आपटतो सुळावर. कुणाच्या खिशात मुलाच्या शाळेची फी तर कुणाच्या खिशात किराणा मालाची यादी होती. कुणाच्या खिशात मुलाच्या शाळेची फी तर कुणाच्या खिशात किराणा मालाची यादी होती. कुणाच्या हातात आई वडिलांची औषधं आणि सभोवती अनोळखी माणसंही साधी होती. येथे रोज होतात अपघात, इथे रोज मरतो कुणी ना कुणी. इथे रोज होतात अपघात, इथे रोज मरतो कुणी ना कुणी. कुणावर करावा रोष, कुणा द्यावा दोष, का व्यवस्थेची काढावी उणी धुणी.
आम्ही लोकल वॉरियर्स, आम्ही लोकल वॉरियर्स जीव मुठीत घेऊन करतो प्रवास. जगासाठी आम्ही एक संख्या फक्त, जगासाठी आम्ही एक संख्या फक्त, पण घरासाठी एक जग असतं खास. अपघाताची होईल बातमी, होईल चर्चा, अपघाताची होईल बातमी, होईल चर्चा, टी आर पी साठी सगळं हे असतं. फक्त परतीचं तिकीट आमच्या हातात असतं, फक्त परतीचं रेल्वे तिकीट आमच्या हातात असतं, पण परतीचं आयुष्य कधीच आमच्या हातात नसतं, कधीच आमच्या हातात नसतं. मित्र हो, झालं हे खूप वाईट झालं. सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जर तुम्हाला ही कविता मनाला भिडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा, कविता शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. मित्र.